अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अग्रसेन चौक येथील उड्डाण पुलावर काल 6 वाजताच्या दरम्यान टिप्पर आणि मालवाहू ॲपेची जोरदार धडक झाली. या धडकेत मालवाहू ॲपेचा समोरील भाग पूर्णपणे क्षतिग्रस्त झाला आणि ॲपेतील क्लीनर गंभीर जखमी झाला. MH 30 BD 6666 क्रमांकाचा टिप्पर स्टेशनकडून अशोक वाटिकेकडे जात होता, तर MH 30 BD 2373 क्रमांकाचा टाईल्सचा माल घेऊन मालवाहू ॲपे अग्रसेन चौककडे येत होता. या दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. या धडकेत ॲपेतील क्लीनर 40 वर्षीय अब्दुल रफिक, लक्कडगंज येथील रहिवासी, गंभीर जखमी झाला. रामदासपेठ पोलीस आणि शहर वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी यांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली व स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी अब्दुल रफिक यांना सरकारी दवाखान्यात भरती केले व रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. प्राप्त माहितीनुसार टिप्परचा चालक दारूच्या नशेत होता आणि अपघात घडल्यानंतर तो घटनास्थळावरून पळून गेला. रामदासपेठ पोलिसांनी टिप्पर जप्त केला आहे आणि आरोपी चालकाचा शोध घेत आहेत. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. अकोल्यातील वाहतूक विभाग पोलीस कर्मचारी शहरातील बेताल वाहतूक वठणीवर आणण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करीत आहेत. शहरातील मुख्य ठिकाणी वाहतूक पोलीस सज्ज असून आपली ड्युटी चोख बजावत आहेत. मात्र अकोल्यातील बेताल वाहतूक आणि नियमशून्य वाहन चालकांच्या हलगर्जीपणामुळे असल्या प्रकारचे अपघात घडत आहेत. याला आवर घालण्यासाठी नागरिकांनी आपल्या वेगावर नियंत्रण ठेवणे गरजेचे असल्याचे निदर्शनास येत आहे.